एटीएम कार्डची अदलाबदली करून शेतकऱ्याची फसवणूक करणारा संशयित फरिदाबाद येथून जेरबंद. शहर पोलिसांच्या डीबी पथकाची उत्कृष्ट कामगिरी. शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्स समोर एसबीआयच्या शाखेतील एटीएम मशीन सेंटरवर एटीएम कार्डची अदलाबदली करून शेतकऱ्याची हजारो रुपयात फसवणूक करणाऱ्या दोघांपैकी एकाला हरियाणा राज्यातील फरिदाबाद येथून जेरबंद करून शहर पोलीस ठाण्यात आणून अटक केल्याची उत्कृष्ट कामगिरी 25 जुलै 2024 रोजी शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने केली आहे. सद्दाम ईशा खान वय 37 राहणार राणीआला खुर्द झांडा, तालुका हतीन, जिल्हा पलवन, राज्य हरियाणा असे ताब्यात घेत अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. संशयितासह दोघांनी शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्स समोर एसबीआय एटीएम सेंटरवर 17 जुलै 2024 रोजी चोपडा तालुक्यातील शेतकरी योगेंद्र तोताराम नाईक हा पैसे काढत असताना एटीएम कार्डची अदलाबदली करून 77,169 रुपये काढून फसवणूक केली होती. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात योगेंद्र तोताराम नाईक वय 44 राहणार मोयदा तांडा, पोस्ट वडोदा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव यांनी 19 जुलै 2024 रोजी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपास करून पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 1100 किलोमीटरवर जाऊन गुन्हे शोध पथकाचे police head constable Lalit Patil, police Naik Manoj Mahajan, police constable Vinod Akhadmal, Govind Koli यांच्या पथकाने 5 दिवसातच संशयित आरोपी सद्दाम ईशा खान यास हरियाणा राज्यातील फरिदाबाद येथून ताब्यात घेतले, तर एक संशयित फरार झाला. संशयितास ताब्यात घेत शहर पोलीस ठाण्यात आणून अटक केली. त्याच्याकडून एटीएम कार्डची अदलाबदलीचे गुन्हे किंवा इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा तपास पीएसआय रोशन निकम हे करीत आहे.